Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी परिसरामध्ये अवकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं घरांचे, दुकानांचे पत्रे उडून गेल्यामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालंय. या वादळी पावसामुळे नगर दौंड महामार्गावरील महावितरणच्या विजेच्या मेन लाईनचे पोल पडल्यामुळे महामार्गाच्या दोनही बाजूनं वाहनांची सुमारे दोन किलोमीटर रांग लागली होती. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक सुमारे एक तास खोळंबली होती. मागील आठ दिवसांपासून वादळी वाऱ्यासह सुरू असणाऱ्या अवकाळी पावसानं तालुक्यामध्ये धुमाकूळ घातलाय. बुधवारी बावीस मे रोजी दुपारी तीनच्या दरम्यान काष्टी परिसरात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं थैमान घातलं. वादळाची तीव्रता मोठी असल्यामुळे घरांचे तसेच दुकानांचे पत्रे वादळानं उडून गेले आहेत. तर या वादळी पावसामुळे नगर दौंड महामार्गावरील महावितरणच्या विजेचे मेन लाईनचे पोल पडल्यामुळे महामार्गाच्या दोनही बाजूनं वाहनांची सुमारे दोन किलोमीटर रांग लागली होती. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक सुमारे एक तास खोळंबली होती. महावितरणच्या मेन लाईनचे पोल पडल्यानं महामार्गाच्या दोनही बाजूला मोठमोठाल्या रांगा लागल्या होत्या. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.